नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. चर्चा म्हणजे आजची इंदापूर तालुक्याला बंडखोरीचं ग्रहण. म्हणजे हे सध्या खरं आहे, एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून बंडखोरीचं ग्रहण लागलेलं आपण पाहिलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली हर्षवर्धन पाटील आणि शंकरराव पाटील यांनी काँग्रेसमध्ये असताना शरद पवार यांची भेट घेतली होती तिकिटासाठी. शरद पवारांनी त्यांना तिकीट नाकारलं होतं, म्हणून त्यांनी बंडखोरी केली आणि हर्षवर्धन पाटीलांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. आज तीच परिस्थिती इंदापूर तालुक्यावरती उद्भवलेली आहे. आपण पाहिलं, काल हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली आणि शरद पवारांनी सूचक सांगितलं की हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी देखील जाहीर केलेली आहे. त्यामुळं इंदापूर तालुक्यातले जे शरद पवार गटामध्ये पूर्वीपासून असलेले प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे, त्याचबरोबर शहाबंधू हे देखील नाराज झालेले आहेत. यांनी शरद पवार गटात प्रवेश करून सुप्रिया सुळे यांचा खासदारकीला प्रचार केला होता, परंतु आज या दोघांनाही उमेदवारी जाहीर केलेली नव्हती. पवार साहेब यांना हे भेटल्यानंतर पवार साहेबांनी सांगितलं होतं की निवडून येणारा उमेदवार आपल्याला द्यायचा आहे. तर काल हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर हे दोन्ही नेत्यांनी म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने आणि शहा यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही तिसरा पर्याय इंदापूर तालुक्याला पस-, तिसरा पर्याय तयार करू आणि तिसरा पर्याय करणं हा इंदापूर तालुक्यासाठी योग्यच आहे. एकोणीसशे बावन्न पासून इंदापूर तालुक्याला तिसरा पर्याय नव्हता. इंदापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव लाच तेवढी तिरंगी निवडणूक झाली होती, त्यानंतर देखील झाली, परंतु तो तिसरा पर्याय मानला जात नव्हता. परंतु सध्या शरद पवार गट, अजित पवार गट म्हणजे दोनच गट इंदापूर तालुक्यात कायमस्वरूपी राहिलेले आहेत. म्हणजे आज आताही वेगळे झालेत, पण पूर्वीपासून दोनच पार्ट्या, ही पार्टी ती पार्टी असं राहिलेलं आहे. परंतु प्रवीण माने यांनी आणि आप्पासाहेब बंड-, माने यांनी बंडखोरी केल्यानंतर इंदापूर तालुक्याला तिसरा पर्याय मिळेल. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जे घडलं तेच, म्हणजे त्यावेळेस हर्षवर्धन पाटील, शंकरराव पाटील हे पवार साहेबांच्या भेटीला गेले होते. तर सध्या प्रवीण माने आणि दशरथ माने हे शरद पवार यांच्या भेटीला गेले आणि तिकीट मागणी केली असता त्यांना सपशेल तिकीट नाकारलेलं आहे. त्यामुळे इंदापूर तालुक्यात बंडखोरी करून पुन्हा अपक्ष निवडणूक लढवून अपक्ष बाजी मारतोय की काय अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यात निर्माण होऊ शकते. तिरंगी निवडणुकीमध्ये कोण विजय होईल, कोण पराजय होईल हे सांगता येणार नाही, परंतु इंदापूर तालुक्यामध्ये बंडखोरी ही अटळ आहे. आणि बंडखोरी अटळ असल्या कारणाने गेल्या वेळेचे हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी आप्पासाहेब जगदाळे असणारे, तसेच शहा हे देखील आप्पासाहेब जगदाळे यांच्या पाठ हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी असलेले आज तेच विभक्त झालेले आहेत. तसंच प्रवीण माने देखील विभक्त, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने आणि शहा तसंच अन्य काही राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे नाराज, तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या बद्दल जे नाराज आहेत, तसंच दत्ता भरणे यांच्यावरती जे नाराज आहेत, ह्या नाराजांची मोठी फळे निर्माण इंदापूर तालुक्यात होऊ शकते आणि इंदापूर तालुक्याला तिसरा पर्याय सक्षम असा मिळू शकतो. परंतु हे आपल्याला येणाऱ्या काळातच दिसणार आहे की तिसरा पर्याय निर्माण होतोय का पुन्हा हर्षवर्धन पाटलालाच हे मदत करतील. परंतु तिसरा पर्याय जर निर्माण झाला तर मात्र आपली ताकद किती, इंदापूर तालुक्यात ज्या पार्टीला आपण तिकीट मागतो त्या पार्टीला दाखवून दिलं जाईल की आमची एवढी ताकद आहे, आम्हाला एवढं मतदान पडू शकतो किंवा आम्ही निवडून देखील येऊ शकतो. असा तिसरा पर्याय इंदापूर तालुक्याला निर्माण होऊ शकतो आणि या दोन्ही पक्षांना देखील दाखवून देता येईल की इंदापूर तालुका हा तुमच्या पाठीमागं नसून, तुमच्या म्हणजे गुलाम नसून आम्ही तिसरा पर्याय सक्षम असा उभा करून निवडून आणू शकतो असं इंदापूर तालुक्यातल्या लोकांना देखील दाखवून देता येईल. त्यामुळं प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे हे बंडखोरी करणार हे अटळ आहे आणि बंडखोरी करून दोघांपैकी एक जण अपक्ष उमेदवारी दाखल करणार आणि हे दोन्ही एकमेकाचं काम करणार. आप्पासाहेब जगदाळे यांनी हर्षवर्धन पाटील यांना पाडण्यासाठी जंगजंग पचडलं, हर्षवर्धन पाटील यांना पारा पराभूत केलं, पाडलं. त्यानंतर दत्ता भरणे यांना निवडून आणलं होतं, परंतु दत्ता भरणे आणि त्यांचं देखील सुतपात जमना, म्हणून पुन्हा दत्ता भरणे यांना पराभूत करण्यासाठी आप्पासाहेब जगदाळे हे जंगजंग पचडत आहेत. आणि तसंच आता सध्या ह्या दोघांसमोर म्हणजे आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने यांच्या समोर आव्हान आहे की दत्ता भरणे यांचा देखील पराभव करून आणणं आणि हर्षवर्धन पाटील यांचा देखील पराभव घडवून आणणं हे या दोघांसमोर उद्दिष्ट असणार आहे. तर आपल्याला येणाऱ्या काळातच समजेल की नेमकं काय परिस्थिती निर्माण होते, परंतु इंदापूर तालुक्याला तिरंगी निवडणूक ही अटळ आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.